Hello everyone and welcome to my sweet mini blog. So आपण आज ना मालपुवा रबडी बनवणार आहोत. सो त्यासाठी पहिला तर आहे ना मी पॅनला पाणी टाकून थोडंसं ना ते गरम करून घेतलं, कारण डायरेक्ट कधी कधी ना आपण दूध ओततो ना तो तो फाटू शकतो. सो त्याच्यासाठी पहिलं गरम पाणी घेऊन ते पाणी टाकून दिलं मी. त्याच्यानंतर मग 1 लिटर दूध घेतला. तुम्हाला जर जास्त रबडी हवी तर तुम्ही 1.5 लिटर पण घेऊ शकता. त्याच्यानंतर हे चासणी बनवण्यासाठी मी आपलं गुलाबजामुनसाठी जशी चासणी बनवतो साखरेची तशी बनवायला ठेवून दिली. आणि दुधाकडे लक्ष द्या, जर तिथे उभं राहू शकता तर फास्ट दूध म्हणजे गॅस फास्ट करून तिथेच उभं राहून लक्ष ठेवू शकता. करपायला नको ह्याची काळजी घ्या. ठीक आहे. आता मालपुवासाठी आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ, आपल्या घरी असतंच. सो 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच मापाची अर्धी वाटी मी रवा घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी आपलं ही इलायची पूड आहे ना ती टाकले आणि ती पण मिक्सरमध्ये वाटून घेतले. तुम्ही ही टेस्ट केलात ना नॉर्मल पण, सो फ्रेग्रन्स आणि टेस्ट एवढी सुंदर लागते ना, ट्राय करून बघा. त्याच्यानंतर ना आपलं रबडी रेडी होत आहे, ती झालेच म्हणजे सो व्यवस्थित त्याला हलवून प्रॉपर ती रबडी रेडी आहे. सो मी 1/3 पार्ट आहे ना त्याच्यातला काढून घेतला आहे साईडला, कारण बाकीचं आपल्याला पुढे लागणार आहे. ठीक आहे. सो त्याच्यानंतर मग 1/3 पार्ट काढून घेतला. आणि तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जा. सो मी अजून अजून छान छान व्हिडिओज बनवेन तुमच्यासाठी, इझी आणि पटकन होणारे. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये जे आपण पीठ रेडी केलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करा. ठीक आहे. आणि नंतर मग आहे ना मला हे मिक्स करायला आपल्याला प्रॉपर पोर करणारी अशी कन्सिस्टन्सी हवी. सो त्यासाठी दूध टाकून म्हणजे एक अर्धा पाऊंड कप मला लागला असेल दूध. सो तसं प्रॉपर कन्सिस्टन्सी यायला हवे. सो प्रॉपर मिक्स करा त्याच्यामध्ये. तुम्ही पुढे बघू शकता की कशी छान अशी कन्सिस्टन्सी आली, कारण ना आपण जी रबडी बनवली ना त्याच्याशी गोळे गोळे रेडी होतात. आणि इथे आपली चाशणी पण मस्तपैकी रेडी आहे, तार सुटले त्याला. सो ती थंड व्हायला ठेवून द्या नॉर्मल. आणि आपल्या इथे पोर कन्सिस्टन्सी बनवून झालेली आहे. सो नंतर मग ना मी तुपामध्ये ॲक्च्युली फ्राय करणार आहे हे. तुम्ही तेलामध्ये पण करू शकता, पण मी म्हणजे सजेशन देईन की तुपामध्ये केलात तर जास्त बेटर आहे. आणि पॅन असेल ना तर पॅनमध्ये पण मस्त होतात, पण माझ्याकडे कढई होती, सो एक एक मी सिंगल करत होती. जर तुम्हाला एकसाथ 2-3 करायचे आहेत तर मोठा पॅन असतो त्याच्यामध्ये केला तरी चालेल. ठीक आहे. सो इथे तुम्ही बघू शकता असे लाईट ब्राऊन ब्राऊन मी शिजवून घेतलेत मीडियम फ्लेमवरती. जास्त हाय नाही ठेवायचे कारण आपल्याला ते कडक नाही हवेत. सो खाताना मस्त ते रबडी आणि हा मालपुवाची टेस्ट एक नंबर लागते. तुम्ही नक्की खाऊन बघा आणि शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचे रिलेटिव्स असतील ते घरी आले की हे इन्स्टंट रेसिपी आहे, त्यांना पण बनवून खायला द्या, त्यांना नक्की आवडेल. ओके. सो ते जसं शिजून झालं तसंच मी चासणीमध्ये टाकून दिलं आहे. सो कसं ते प्रॉपर ऑब्झर्व करून घेईल ती जे साखरेचा पाक आहे तो. ओके, सो इथे रेडी झालेली आहे आणि असंच प्रेम करत राहा माझ्या चॅनलला. सो मी अजून छान छान व्हिडिओ बनवू शकते. तर तुम्ही बघू शकता, इथे ना माझे तसे सगळे मालपोहे रेडी आहेत आणि चासणीमध्ये डुबवून पण झालेत. सो इथे मी ड्रेसिंग केले. तुम्ही मस्त असं किती तुम्हाला टेस्ट वाटत असेल ना खाण्यासाठी पण, तर नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर ना आपली थंड झालेली नॉर्मल रबडी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच ठेवून द्या. जोपर्यंत मालपोहे होतात तोपर्यंत रबडी नॉर्मल होऊन जाते. ठीक आहे. सो असं त्याच्यावरती मग तुम्हाला जर बुडवून खायचं तसं खाऊ शकता किंवा असं ड्रेसिंग करून मस्तपैकी पण खाऊ शकता. खूप यमी लागते, खूप टेस्टी लागते. शेअर करा नक्की सगळ्यांना. Thanks for watching. चॅनलला सबस्क्राईब करून.